Pandharpur live आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अ, आषाढी वारीचा नयनरम्य सोहळा पंढरपूरमध्ये साजरा होत आहे. यावर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी वारीत येणाऱ्या भाविकांचं आरोग्य असू द्यात किंवा भाविकांच्या जेवणाची आणि अ, पाणी पिण्याची सोय असू द्यात किंवा इतर सुविधा असू द्यात, सर्व बाजूंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः जातीनं हजर राहून पंढरपूरची पाहणी करून गेलेत. आज आपण पंढरपूरमधील मनमाडकर मठामध्ये आहोत. या मठामध्ये भाविक भक्तांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. पंढरपूरमध्ये दोन ठिकाणी अ, मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे मा भाविकांना आषाढी वारी सुरू झाल्यापासून ते शेवटपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आपल्यासोबत आहेत अ, शिवसेनेचे सोलापूर जिल्ह्याचे नेते महेश नाना साठे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीनं हे आयोजन आहे. काय सांगाल नाना, कसं हे आयोजन?
खरं तर महाराष्ट्राचे लाड महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी हा वारकरी भाविक भक्तांसाठी त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन गेली दोन वारी केलेलं आहे.
क्लोजअप घ्या
मागच्याही आषाढी वारीला या ठिकाणी जवळपास चार लाख लोकांचं नियोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये आदल्या दोन दिवशी साजूक तुपातला शिरा, त्याचबरोबर पुलावा असा मागच्या वेळेचा मेनू होता आणि बिसलरी बॉटल, आणि दुसऱ्या दिवशीची केळी, खिचडी आणि राजगिऱ्याचे लाडू आणि पाणी बॉटल. आणि मग मागच्या वेळेस थोडासा अनुभव घेऊन आता या ठिकाणी आपण तीन ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. आज चंद्रभागा बसस्टँडच्या समोर जवळपास दिवसाला एक दीड लाख लोकांचं जेवणाची महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. आणि यावेळेस मेनूमध्ये त्या ठिकाणी चपाती, दोन भाज्या, भात, शिरा आणि पाण्याची बॉटल असा मेनू आहे. आणि एकादशीच्या दिवशी फराळाची साबुदाण्याची खिचडी, राजगिऱ्याचा लाडू आणि केळी आणि एक सरबतची बॉटल आणि पाण्याची बॉटल असे एक महाप्रसादाचं नियोजन आहे. हे सकाळी नऊ ते संध्याकाळी शेवटचा वारकरी भाविक भक्त येईपर्यंत हा महाप्रसादाचं कार्य अविरत चालणार आहे. त्याचबरोबर हे सलग तीन दिवस चालणार आहे, म्हणून जवळपास दररोजचे जर का त्या ठिकाणी तीन ठिकाणचे जर एक एक लाख तीन लाखाप्रमाणे पकडले तर तीन दिवसाचे एक नऊ लाख भाविकांचं त्या ठिकाणी महाप्रसादाचा त्यांना त्या ठिकाणी लाभ होणार आहे. त्याचबरोबर आपण मसाज सेंटर, फूट मसाज, त्याचबरोबर दाढी कटिंग करणे वारकऱ्यांची वारकऱ्यांची त्या ठिकाणी पायातील चप्पल जर का त्या ठिकाणी बिघाड झाला असेल तर त्या चप्पल दुरुस्त करणे, त्याचबरोबर माता भगिनींना त्या ठिकाणी लहान शिशूला त्या ठिकाणी हिरकणी कक्ष असेल त्या हिरकणी कक्षाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आपण. त्याचबरोबर ओ पी डी देखील आपण त्या ठिकाणी प्रबोधनकार ठाकरे चौकामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. आणि पाणी बॉटल आणि सरबत वाटप असं त्या ठिकाणी या देखील उपक्रम चालू आहेत. म्हणून अनेक विविध त्या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा ज्या ज्या पद्धतीनं करता येईल त्या त्या पद्धतीनं वारकऱ्यांची सेवा करा असे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. आणि या कार्यामध्ये आम्ही स्थानिकचे पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, त्याचबरोबर विशेष म्हणजे सर्व ठाण्याचे महानगरपालिकेचे महापौर, स्थायी समितीचे माजी सभापती, त्याचबरोबर झेडपी सदस्य, शहराध्यक्ष, नगरसेवक, सर्व मंडळी त्या ठिकाणी आज सेवा त्या ठिकाणी बजावण्यासाठी इथं तत्पर नेत्याचा आदेश हा सरसंदा मानून त्या ठिकाणी शिवसैनिक काम करतो. गेली पाच सहा दिवस झाले हे सर्व मंडळी आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी अविरतपणे कष्ट घेत आहेत.
निश्चितच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिले मुख्यमंत्री ठरले आहेत की ज्यांनी वारकऱ्यांसाठी अशा पद्धतीनं वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध केल्या आहेत. Pandharpur live भगवान वानखेडे, पंढरपूर.